नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दरवर्षी कोणाच्या जयंतीनिमित्त सद्भावना दिवस म्हणून आपण साजरा करतो? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी राजीव गांधी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी हत्या झालेल्या भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या स्मरणार्थ सद्भावना दिवसाची स्थापना करण्यात आली. ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद या काळामध्ये भारताचे सहाव्या क्रमांकाचे पंतप्रधान होते. राजीव गांधी यांचा जन्म वीस ऑगस्ट एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी झालेला आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत आणि यांच्या जयंतीनिमित्त सद्भावना दिवस म्हणून भारतामध्ये साजरा केला जातो. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारताचे पहिले संविधान संग्रहालय म्हणजेच कॉन्स्टिट्यूशन म्युझियम कोणत्या राज्यामध्ये स्थापित स्थापित करण्यात येणार आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या ठिकाणी O P Jindal global university एक प्रतिष्ठित संस्था भारताच्या संविधानाचा स्वीकार केल्याच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त भारताचे पहिले संविधान संग्रहालय स्थापन करत आहे. पर्याय क्रमांक डी हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहिलाच प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल किंवा या ठिकाणी नवनवीन या ठिकाणी इव्हेंटबद्दल. तर लगेच प्रथम प्रथम ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. भारतातील पहिले वैद्यकीय संस्थात्मक संग्रहालय उघडण्यात आलं चंदीगडमध्ये. देशातील पहिले अनाथ वकील बनलेले आहेत आपले अश्विन आगवानेजी. भारतातील पहिला night street racing event Chennai. आपत्ती व्यवस्थापन विमा प्रदान करणारे देशातील पहिले राज्य नागालँड. विद्यार्थिनींना सॅनिटरी नॅपकिन खरेदी करण्यासाठी पैसे देणारे प्रथम राज्य मध्य प्रदेश. निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन दर्जा मिळवणारे भारतातील पहिले विमानतळ इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ. जगातील पहिले हंड्रेड पर्सेंट बायोडिग्रेडेबल पेन विकसित केलं आपल्या प्यारा भारताने. मासिक पाळीच्या सुट्टीचे धोरण सुरू करणारे देशातील पहिले उच्च न्यायालय ठरलं सिक्कीम.
आणि भारताचे पहिले संविधान संग्रहालय या ठिकाणी स्थापित करण्यात येणार आहे हरियाणा राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने एक हजार जे काही सिव्हिल सर्वंट्स असतात, नागरी सेवा अधिकारी असतात, त्यांच्या प्रशिक्षणासाठी करार केलेला आहे? तीन नंबरच्या, माफ करा, दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मालदीव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, दोन पॉईंट लिहून घ्या. भारत आणि मालदीव यांनी दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस जवळपास पाच वर्षाच्या काळादरम्यान मालदीवच्या एक हजार नागरी सेवा अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी सामंजस्य करार केलेला आहे. दुसरा point, National Centre for Good Governance आणि मालदीव नागरी सेवा आयोग यांच्यामध्ये या सामंजस्य करारावरती स्वाक्षरी करण्यात आलेली आहे. तर पर्याय क्रमांक सी मालदीव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या देशातील जे काही एक हजार नागरी सेवा अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी जो काही करार झाला आहे तो भारत आणि मालदीव या देशाच्या दरम्यान झालेला आहे. मालदीव ज्या देशाचे नवीन अध्यक्ष आहेत मोहम्मद मुइज्जू, राजधानी आहे माले आणि चलन वापरलं जातं मालदीवियन रुफिया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, दरवर्षी आपण महिला समानता दिवस कोणत्या दिवशी साजरा करत असतो? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आजच्याच दिवशी सव्वीस ऑगस्टला दरवर्षी आपण महिला समानता दिवस म्हणून आपण साजरा करतो. याच्या मागचा उद्देश काय लिहून घ्या. शिक्षणापासून ते आरोग्यापर्यंत ते रोजगारापर्यंत जगातील प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांचा समान सहभाग सुनिश्चित करणे हा या दिवसाचा मागचा मेन पर्पज आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. लगेच आपण काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्ट भरपूर महत्त्वाचे दिवस आहेत. राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्ट हिरोशिमा दिवस, सात ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस, आठ ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्ट जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्ट जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आपण अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत आपल्या प्यारा भारताचा. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, Gandhian Statesman of Bihar Nitish Kumar या पुस्तकाचे प्रकाशन कोणाचे हस्ते करण्यात आलेलं आहे? पर्याय क्रमांक ए राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर यांच्याद्वारे Gandhian Statesman of Bihar Nitish Kumar या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. जर तुम्हाला असं विचारलं फिरून हे जे काही पुस्तक आहे नितीश कुमार यांच्यावरील, या पुस्तकाचे लेखक कोण आहेत तर लिहून घ्या, अशोक चौधरी आणि शांभवी चौधरी या दोघांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या फाउंडेशनने सुधारित हवामानाची माहिती देण्यासाठी भारतीय हवामान विभागासोबत सामंजस्य करार केलेला आहे? पर्याय क्रमांक सी आर आय एल किंवा रिलायन्स फाउंडेशन, बरोबर. तर रिलायन्स फाउंडेशनने सुधारित हवामानाची माहिती देण्यासाठी भारतीय हवामान विभागासोबत करार केलेला आहे. या भागीदारीचा किंवा या सामंजस्य कराराचा मुख्य उद्देश समुदायांना हवामान बदल आणि हवामानाशी संबंधित आव्हानांना तोंड देणे किंवा त्याच्यासाठी रोडमॅप तयार करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. पुढचा प्रश्न, सरकारी शाळेतील मुलांना पौष्टिक आहार देण्याच्या उद्देशाने कोणत्या राज्याच्या सरकारने मुख्यमंत्री बाल पोषण आहार योजना सुरू केलेली आहे? पर्याय क्रमांक सी हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. सरकारी शाळेतील मुलांना पौष्टिक आहार मिळावा एवढाच एकमेव याच्या मागचा उद्देश आहे. या योजनेच्या अंतर्गत पंधरा हजार एकशे एक्क्याऐंशी शाळांमधील नर्सरी ते इयत्ता आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना आठवड्यातून एकदा उकडलेली अंडी किंवा फळे दिली जाणार आहेत, जी सध्याच्या दुपारच्या जेवणाच्या कार्यक्रमाला पूरक असणार आहेत. तर पर्याय क्रमांक सी हिमाचल प्रदेश या राज्याच्या सरकारने मुख्यमंत्री बाल पोषण आहार योजना सुरू केलेली आहे. हिमाचल प्रदेश ज्या राज्याची स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरला झाली. मुख्यमंत्री आहेत नवीन सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत नवीन शिवप्रताप शुक्ल आणि राजधानी आहे शिमला. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत ग्रेट हिमालयन, पिन व्हॅली आणि सिंबलबारा आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत पांडोह, चमेरा आणि नाथपा झाकरी. पाहूया पुढचा प्रश्न. या ठिकाणी एक, अ, तांदळाचा प्रकार आहे जी आर एम बासमती तांदूळ. तर या बी जी आर एम बासमती तांदळाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी सलमान खान यांना या ठिकाणी जी आर एम राईसचे ब्रँड अँबॅसेडर बनवण्यात आलेले आहे. लगेच काय करूया मग, अलीकडील काही एक दोन आठवड्यातील जे काही महत्त्वाचे ब्रँड अँबॅसेडर बनवलेले आहेत वेगवेगळ्या ब्रँड्सनी, वेगवेगळ्या कंपन्यांनी, त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. दिनेश कार्तिक या ठिकाणी ब्रँड अँबॅसेडर बनले आहेत एस ए ट्वेंटी लीगचे. शिखर धवन आहेत मोटो जी पी इंडियाचे. आदित्य रॉय कपूर आहेत बिस्लेरिया लिमोनाटाचे. पी व्ही सिंधू दोन ठिकाणचे आहेत, या ठिकाणी बेटर न्यूट्रिशनचे आहेत आणि टोबॅको कंट्रोलचे आहेत. जे बेटर न्यूट्रिशन आहे ते ग्रीन डेज बेटर न्यूट्रिशन या ब्रँडचे ते ब्रँड अँबॅसेडर आहेत. शाहरुख खान आहेत मुत्तूट पंपाचन ग्रुपचे आणि करीना कपूर खान आहेत युनिसेफच्या इंडिया नॅशनल अँबॅसेडर. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, सिनसिनाटी टेनिस ओपन दोन हजार चोवीसमध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए जनिक सिन्नर, जे की इटालियन टेनिसपटू आहेत, त्यांनी या ठिकाणी सिनसिनाटी टेनिस ओपन दोन हजार चोवीसमध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद जिंकलेलं आहे. पुरुष एकेरीचं यांनी जिंकलं. महिला एकेरीचं तर आरिना सबलेन्का या महिला खेळाडूने. कोणत्या देशाची बिलॉंग बिलॉंग करतात? तर बेलारशियन टेनिसपटू आहेत. ठीक आहे, प्रश्न आहे या ठिकाणी क्रीडा स्पर्धेबद्दल. तर लगेच लेटे लेटेस्ट ज्या काही क्रीडा स्पर्धा झालेल्या आहेत त्या कोणी जिंकल्या त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. विम्बल्डन महिला अंतिम फेरी दोन हजार चोवीस बार्बोरा क्रेजिकोवा यांनी जिंकली. विम्बल्डन पुरुष अंतिम फेरी दोन हजार चोवीस कार्लोस अल्कराज या खेळाडूने. स्वीडिश टेनिस ओपन दोन हजार चोवीस पुरुष एकेरीची विजेतेपद पटकावलेलं आहे नुनो बोर्जेस या खेळाडूने. स्वीडिश टेनिस ओपन दोन हजार चोवीस महिला एकेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे मार्टिना ट्रेविसन यांनी. सिनसिनाटी टेनिस ओपन दोन हजार चोवीस पुरुष एकेरीचं विजेतेपद पटकावलेलं जनिक सिन्नर यांनी. आणि सिनसिनाटी टेनिस ओपन दोन हजार चोवीस महिला एकेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे ए सबलेन्का किंवा आरिना सबलेन्का. पुढचा प्रश्न, कोणता देश अलीकडेच दक्षिण कोरियामध्ये संयुक्त राष्ट्रांच्या कमांडचे यू एन सीचे अठरावे सदस्य राष्ट्र बनलेले आहे? पर्याय क्रमांक डी जर्मनी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, बांगलादेशच्या जागी कोणता देश I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसचे आयोजन करणार आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे, दोन तीन स्टार मार्क करून घेऊ शकता, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. ऑलरेडी दोन हजार चोवीसमध्ये होणारी I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषक कुठे होणार होती? तर बांगलादेशमध्ये. परंतु आता या ठिकाणी बांगलादेशच्या जागी रिप्लेसमेंट कोणाला देण्यात आलं आहे? तर पर्याय क्रमांक C U A E United Arab इमिरेट्सला. या गोष्टी लक्षात आल्या तर यू ए ईमध्ये या ठिकाणी आता I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात येणार आहे. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. भारत आणि इंग्लंड यांच्यातील पहिला महिला कसोटी सामना दोन हजार सव्वीसमध्ये लॉर्ड्स क्रिकेट मैदानावरती खेळवला जाणार आहे. ही सुद्धा गोष्ट मला साईडला लिहून घ्यायची आहे. या ठिकाणी लगेच काय करूया मग, जाता जाता आगामी किंवा झालेले जे काही महत्त्वाचे खेळ आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. I C C world cup दोन हजार सत्तावीस होणार आहे दक्षिण आफ्रिकामध्ये. ऑलिम्पिक दोन हजार अठ्ठावीस होणार आहे लॉस एंजलस अमेरिका या ठिकाणी. या ठिकाणी टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस होणार आहे वेस्ट इंडिज आणि अमेरिका दरम्यान या ठिकाणी झालेला आहे. फिफा वर्ल्ड कप दोन हजार सव्वीस अमेरिका, कॅनडा आणि मेक्सिको या तीन देशाच्या अंतर्गत असणार आहे. फिफा वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस अमेरिका, चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस Pakistan, T twenty world cup दोन हजार सव्वीस भारत आणि श्रीलंका, हिवाळी ऑलिम्पिक दोन हजार सव्वीस इटली, उन्हाळी पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीस पॅरिस आणि उन्हाळी ऑलिम्पिक दोन हजार चोवीस पॅरिस. या गोष्टी लक्षात आल्या? ठीक आहे. पुढचा प्रश्न, गुंतवणूक माहिती आणि क्रेडिट रेटिंग एजन्सीनुसार F Y twenty twenty four twenty twenty two five म्हणजेच फायनान्शियल इयर दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भारताचा जो काही जी डी पी विकास दर आहे तो किती टक्के असणार आहे किंवा वाढणार आहे असा अंदाज त्यांनी सांगितलेला आहे. अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सहा पूर्णांक आठ टक्के. क्लिअर. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, डी तेवीस एक्स्पोमध्ये अलीकडेच सर्वात तरुण डिझनी लेजंड कोण बनलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए मायली सायरस असं त्यांचं नाव आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. कोण आहेत या? अमेरिकन गायिका आणि अभिनेत्री आहेत. डिझनी लिजेंड स्टेटस प्राप्त करणाऱ्या सर्वात तरुण या ठिकाणी स्टार बनलेले आहेत. हा प्रतिष्ठित सन्मान अशा व्यक्तींसाठी राखीव आहे ज्यांनी डिझनीवर खोलवर प्रभाव टाकलेला आहे आणि योगदान त्यांचं दिलेलं आहे. सर्व गोष्टी लक्षात आल्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारत आणि कोणत्या देशामध्ये मित्रशक्ती हा संयुक्त लष्करी प्रशिक्षण सराव आयोजित केला जात आहे? श्रीलंका, बांगलादेश, युक्रेन की रशिया? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.
लगेच आपण काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्ट भरपूर महत्त्वाचे दिवस आहेत. राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह. सहा ऑगस्ट हिरोशिमा दिवस, सात ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस, आठ ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्ट जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्ट जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आपण अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत आपल्या प्यारा भारताचा. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?